दीड लाख कोटीचा जुगार, दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग कालच्या मॅचवर झालं, दीड लाख कोटीचं. आणि अधिकृतपणे कालच्या सामन्यातला एक हजार कोटी रुपये पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला मिळाले आणि दीड लाख कोटी जुगारातले किमान पंचवीस हजार कोटी पाकिस्तानात गेले. हा पैसा कोणासाठी वापरला जाणार? तर आमच्या विरुद्ध वापरला जाणार.
संजय राऊत यांनी काल सट्ट्यामध्ये लावलेले पैसे गमावले असतील, त्यामुळं संजय राऊत अशा पद्धतीची भाषा करत आहात. अहो, दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग, कुठलीही भाषा वापरताय तुम्ही. तुमचे किती पैसे या मॅच मध्ये हारलेत, तुम्ही कितीचा सट्टा कालच्या मॅच मध्ये हारलात हे एकदा महाराष्ट्राला सांगून द्या. कारण तुमचा सकाळी चेहरा मी बघत होतो, त्या चेहऱ्यावर जाणवत होतं की काल संजय राऊत यांचे पैसे कालच्या सामन्यामध्ये गमावलेले आहेत.
Navnath Ban साहेब, कालच्या सामन्याला विरोध करून माननीय ठाकरे साहेब आणि माननीय राऊत साहेब एकशे चाळीस कोटी जनतेचे मन जिंकले. पण हाच सामना आयोजित करून भारतीय जनता पक्ष किती कोटी जनतेचे मन हरला हे जर बन साहेब तुम्ही आम्हाला माहिती घेऊन सांगितलं तर फार बरं होईल.
काय जो आपला काय भारतीय संघ जिंकला असं म्हणतो, आम्ही तर काय पाहिलं नाही अजून. त्याच्यामुळे काय पंचवीस सव्वीस आमच्या महिलांचं उजाडलेलं कुंकू परत आलं का? काय काय भरपाई काय झाली? मुळात मुद्दा पाकिस्तानबरोबर न खेळण्याचा, पाकिस्तानबरोबर हरण्या जिंकण्याचा नाही या क्रिकेटच्या मैदानावर. कोणी जर असं म्हणत असेल तो तो मूर्खपणा आहे. कसले पाकिस्तानबरोबर मैदानात खेळताय आणि जिंकल्यावरती पाकिस्तानला घुसून मारलाय म्हणताय. पाकिस्तानला घुसून मारण्याची संधी आली असताना भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं माघार घेतली. याच्यावर प्रश्न विचारा. बलुचिस्तान वगैरे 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 अगदी इस्लामाबादपर्यंत जाणार होते ना, कंबरडं मोडणार होते. क्रिकेटच्या मैदानावरती काय फिक्सिंगची मॅच होती पूर्णपणे. मी काल म्हटलं दीड लाख कोटीचा जुगार कालच्या मॅचवर खेळला गेला. कदाचित पाकिस्तानला सुद्धा त्यातले पैसे मिळाले असते. कालच्या मॅचनी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला किमान एक हजार कोटी मिळाले. तुम्ही पाकिस्तानला जागतिक बँकेकडून कर्ज मिळू नये, I am एफकडून कर्ज मिळू नये, एशिया डेव्हलपमेंट बँकेकडून कर्ज मिळू नये म्हणून आपण प्रयत्न करत होतो का? तर हा जो पैसा आहे हा पैसा पाकिस्तानला जर मिळाला कर्ज रूपाने तर ते दहशतवादामध्ये गुंतवणूक करतील भारताविरुद्ध. ही कोणाची भूमिका होती? ही भारताची भूमिका आहे, ही मोदींची भूमिका आहे. आणि त्यात भार पाकिस्तान क्रिकेट बोर्डला काल एक हजार कोटी रुपये तुम्ही दिलेत, मिळवून दिलेत, मग हे पैसे कुठे जाणार आहेत? शिवाय दीड लाख कोटीचा जो जुगार खेळला गेला काल, कालच्या मॅचवर, मॅच फिक्सिंगच्या, त्यातला मिळणारा काही हजार कोटी कुठे गेले? पाकिस्तानात गेले. तुम्ही पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या आमच्या विरुद्ध लढण्यासाठी, आमच्या महिलांचं कुंकू पुसण्यासाठी सक्षम करताय. याच्यावर बोला. पाकिस्तान जिंकला हरला आम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही ते कालच्या मॅचवर थुंकलो आहे, थुंकतो आम्ही अशा मॅचवर. सव्वीस महिलांचं कुंकू उजाड करून त्यांच्याशी तुम्ही क्रिकेट खेळताय, लाजा वाटत नाही का तुम्हाला? खरं म्हणजे मीडियाने असे प्रश्नही विचारू नयेत अशा प्रकारचे. हा पैसे दीड लाख कोटीचा जुगार, दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग कालच्या मॅचवर झालं, दीड लाख कोटीचं. आणि अधिकृतपणे कालच्या सामन्यातला एक हजार कोटी रुपये पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला मिळाले आणि दीड लाख कोटी जुगारातले किमान पंचवीस हजार कोटी पाकिस्तानात गेले. हा पैसा कोणासाठी वापरला जाणार? तर आमच्या विरुद्ध वापरला जाणार. हे काय सरकारला कळत नाही? हे काय गृहमंत्री अमित शहांना कळत नाही? हे काय जय शहांना कळत नाही? हे भारतीय क्रिकेट बोर्डाला बोर्डाला कळत नाही? सुनील गावस्कर यांनी काल सांगितलं. गावस्कर काय म्हणाले काल? सुनील गावस्कर काल म्हणाले की भारतीय क्रिकेट संघाची खेळण्याची इच्छा नसली तरी सरकारने खेळायला भाग पाडलं, सरकारने परवानगी दिली. सरकारने जर हा सामना खेळायला परवानगी दिली नसती तर भारतीय क्रिकेट संघ खेळला नसता. हे सुनील गावस्कर सारखा एक टोलेजंग क्रिकेटपटू सांगतो, लक्षात घ्या.
खरं तर ऑपरेशन सिंदूर नंतर आपण पाकिस्तानला धूळ चारलेली आहे. पाकिस्तानच्या सगळ्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्याचं काम, त्यांना कंठस्नान घालण्याचं काम आपल्या भारतीय जवानांनी केलेलं आहे. आणि कुंकुवाची भाषा संजय राऊत यांना शोभत नाही. तुम्ही कुणाचं कुंकू लावलंय? अहो, तुम्ही सोनिया गांधींच्या नावानं कुंकू लावून फिरताय, तुम्ही राहुल गांधीच्या नावानं कुंकू लावून फिरताय. तुम्हाला कुंकुवावर बोलण्याचा अधिकार आहे का? काल ज्या पद्धतीने आंदोलन केलंय, मी तुम्हाला आव्हान दिलं होतं की तुमच्यामध्ये हिंमत असेल तर जरा भेंडी बाजार आणि मालवणीमध्ये कुंकू पाठवा, परंतु तिथं कुंकू पाठवायची हिंमत तुमची होत नाही. तुम्ही जे कुंकू लावलंय ते सोनिया गांधींच्या नावानं कुंकू लावलेलं आहे, तुम्ही जे कुंकू लावलेलं आहे ते राहुल गांधींच्या नावानं कुंकू लावलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कुंकुवाबद्दल बोलण्याचा अजिबात अधिकार नाही.
असं म्हणतायत करून दीड लाख कोटींचा गॅम्बलिंग देखील झालेला आहे.
खरं तर संजय राऊत कालच्या पराभवानंतर, पाकिस्तानचा जो पराभव झालाय त्यानंतर संजय राऊत हताश आणि निराश झालेले आहेत. आज त्यांच्या चेहऱ्यावर ते निराशेचं दुःख दिसत होतं. तुम्ही काय सांगता दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग झालंय? मग संजय राऊत कालच्या सामन्यामध्ये किती पैसे हारला तुम्ही? कारण तुम्ही पाकिस्तानच्या बाजूने पैसे लावले असणार याची आम्हाला खात्री आहे. पाकिस्तान विजयी झाला असता तर संजय राऊतांनी आज डंका पेटवला असता, ढोल वाजवले असते, परंतु पाकिस्तानचा पराभव झाला. संजय राऊत यांनी काल सट्ट्यामध्ये लावलेले पैसे गमावले असतील, त्यामुळं संजय राऊत अशा पद्धतीची भाषा करत आहात. अहो दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग कुठलीही भाषा वापरताय तुम्ही. तुमचे किती पैसे या मॅच मध्ये हारलेत, तुम्ही कितीचा सट्टा कालच्या मॅच मध्ये हारलात हे एकदा महाराष्ट्राला सांगून द्या. कारण तुमचा सकाळी चेहरा मी बघत होतो, त्या चेहऱ्यावर जाणवत होतं की काल संजय राऊत यांचे पैसे कालच्या सामन्यामध्ये गमावलेले आहेत. कारण पाकिस्तान विजयी झाला असता तर संजय राऊत यांना आनंद झाला असता, पाकिस्तान जिंकला असता तर संजय राऊत यांना आनंद झाला असता, परंतु काल पाकिस्तानचा पराभव झाला, त्यानंतर संजय राऊत यांचा चेहरा पडलेला दिसला. संजय राऊत कालच्या सामन्यामध्ये दीड लाख कोटीची भाषा करण्याच्या ऐवजी तुम्ही कालच्या सट्ट्यामध्ये किती रुपये हारलात हे एकदा महाराष्ट्राला सांगून टाका.
आज Navnath Ban यांनी प्रश्न विचारला, कालच्या सामन्यात संजय राऊत साहेब किती हरले? नवनाथ बन साहेब, कालच्या सामन्याला विरोध करून माननीय ठाकरे साहेब आणि माननीय राऊत साहेब एकशे चाळीस कोटी जनतेचे मन जिंकले. पण हाच सामना आयोजित करून भारतीय जनता पक्ष किती कोटी जनतेचे मन हरला हे जर बन साहेब तुम्ही आम्हाला माहिती घेऊन सांगितलं तर फार बरं होईल. अहो, संपूर्ण देशात पहलगाम हल्ल्याच्या प्रती हळहळ व्यक्त होत असताना निष्पाप आया बहिणींचे कुंकू पुसल्या गेल्यानंतर तरीही भारत पाकिस्तान सामना का खेळला जातोय हा संपूर्ण देश तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर खरं तर आम्हाला वाटलं निलेश राणे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राजीनामा देतील, परंतु त्याच राणेंपासून तर नवनाथ बन यांच्यापर्यंत ठाकरे तेव्हा लंडनला होते, ठाकरे तेव्हा लंडनला होते हा प्रश्न विचारतात. तुम्हाला उठताना बसताना सगळीकडे फक्त ठाकरेच दिसतात का? अहो बन साहेब, आमच्या ठाकरे साहेबांना कदाचित नसेल माहिती की छप्पन्न इंचाची छाती आतून इतकी पोकळ आहे की देशाच्या अत्यंत निष्पाप लोकांना ते संरक्षण देऊ शकत नाही. त्यांना नसेल माहिती की छप्पन्न इंचाची छाती देशात राज्य करत असताना त्यांच्या राज्यात जनतेच्या छातीत गोळ्या घातल्या जातील. अहो त्यांना नसेल माहिती की गृहमंत्री ज्यांच्या राज्यात पक्ष फोडल्यानंतर आमदार खासदारांना पोलिसांची सुरक्षा मिळते, परंतु निष्पाप पर्यटकांना मात्र सुरक्षा मिळू शकत नाही. नसेल माहिती बन साहेब. अहो ठाकरे लंडनला होते हे विचारण्यापेक्षा कालच्या सामन्याच्या वेळी जय शाह अमेरिकेत होते का याचा तपास करा. आम्ही ऐकलं काल सामना चालू चालू असताना जय शाह अमेरिकेत होते. बन साहेब, ही तीच अमेरिका बरं का ज्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षांनी एक्स वर पोस्ट टाकत भारत पाकिस्तान साम युद्ध थांबलं आहे असं जाहीर केलं आणि ते एक्स वरच्या पोस्ट पाहिल्यानंतरच पंतप्रधानांपासून तर नवनाथ बन तुमच्यापर्यंत त्यांनीच खरं तर ही माहिती दिली.
बन साहेब त्याच अमेरिकेत काल जयशा होते असं आम्ही ऐकलं. कृपया माहिती घेऊन तुम्ही आम्हाला सांगितलं तर फार म्हणजे फारच बरं होईल. अहो ठाकरे लंडनला होते हे विचारण्यापेक्षा जयशा आधी कुठे होते कालच्या सामन्यावेळी ही माहिती तुम्ही घेतली असती मग बोलला असतात तर जास्त बरं झालं असतं. अहो ठाकरे साहेब पेलगाम हल्ल्याच्या पहिलेच लंडनला गेले होते, परंतु पहलगाम हल्ला झाल्यानंतर मोदींच्या राज्यात म्हणे मोदींचं राज्य चालू असताना पर्यटक सुरक्षित नाही म्हणून तुमच्या पक्षातले अनेक मंत्री, शिंदेच्या पक्षातले अनेक मंत्री पहलगाम हल्ल्यानंतर परदेशात फिरायला गेले असं आम्ही ऐकलं. हे खरं आहे की खोटं आहे? मी तर ऐकलं काल नवनाथ बन तुम्ही म्हणे दिवसभर डोनाल्ड ट्रम्प यांच्या एक्सच्या अकाउंटकडे डोळे लावून पाहत बसला होतात. कदाचित हा सामना थांबतो की चालतो हे तुम्हाला त्यांच्याकडनं आधी कळेल असं वाटलं होतं. खरं तर कालचा क्रिकेट झाल्यानंतर भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानच्या खेळाडूंच्या हातात हात घेतला नाही, हस्ता आंदोलन केलं नाही. अहो त्यांना लाज वाटते, पण बन साहेब तुमच्या पक्षाला काही मात्र वाटत नाही. राऊत साहेब किती हारले, ठाकरे किती हारले? अहो राऊत साहेब ठाकरे साहेब प्रचंड म्हणा लोकांचे मन जिंकले, तुम्ही किती हारलात हे पहा. तुम्ही असेच हरत राहा आणि हो, आमचा भारत देश असाच जिंकत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.